पंढरपूर आमटी करायची. त्याच्यासाठी 5 डाळी घेतल्या. पंढरपूर आमटी मसुराची डाळ आहे, हरभऱ्याची डाळ आहे, मुगाची आहे, ही कायची
उडदाची.
उडदाची डाळ आहे. आता या शिजून घेऊ. या मोकळ्या पातेल्यात शिजायचं. पहिलं मोकळ्या पातेल्यात शिजायचंय. कुकरमध्ये शिजायचंय. धुवून घेतली. टाकू का पातेल्यातच?
हा का?
हा.
हळद बिळद टाकायची का काही?
नाही नाही, फोडणीला.
नुसत्या डाळी का?
हा, फोडणीला.
हळद फोडणीला टाकायची का?
फोडणीला मसाला शिजायला ठेवलंय. आता 2-3 शिट्ट्या होऊन देतो. एक तर कांदा, एक टमाटर घेतलाय. आता त्याला भाजून घेतो आणि मग वाटून घ्यायचं. हे बघ, आलं घेतलंय, लसूण घेतलाय, मिरच्या घेतल्या, खोबरं घेतलंय.
हे पण भाजायचं कच्च?
आता एक भाज नाही, हे नाही भाजलं तर चालेल.
कच्चच काढू का?
हा.
हे भाजून घ्यायचं.
आता भाजून घेतो. टाकू का?
जास्त काळा नाही होऊन द्यायचा का?
नाही नाही,
टमाटर थोडं भाजून घ्यायचं का?
टमाटर नंतर भाजून.
कांदा जास्त काळा नाही होऊन द्यायचा ना?
नाही घातलं आता, तसंच वाटलंय.
हे बा असं बस का?
हा, बस.
पाणी नाही घालायचं ना?
पाणी नाही आता, काय करा पाणी वाटले डाळ डाळ.
टमाटर टाकू का याच्यात?
टाक टाक.
आता हे काढून घेऊ का?
आता एक जागीच वाट,
हा,
एक जागी का वाटी ना.
एका ठिकाणीच वाटूस का?
हा. झाली ते आता वाटून घ्यायचं. आता मग भाजले काय.
काढू का?
हा
याच्यातच वाटू का आता?
हा, वाटे
थंड होऊन देते एवढं थोडं.
जरा गार होऊन.
आजी, लसूण काय याच्यात टाकलाय ना आता?
नाही, फोडणी देऊ.
फोडणीला द्यायचं का? हा लसूण काय आजी आता?
ते वाटून ना बारीक करते आणि मग फोडणी.
फोडणीला टाकायचं का?
हा हा. दे.
कापू का?
फोडणीला टाकायचं. आता हे एका ठिकाणी वाटून घेतलं समज. हा, आता फोडणीला देऊ.
पाणी नाही घालायचं ना आजी?
नाही नाही, मग मग डाळ वाटल्यावर पाणी घालून.
आता हे असंच ठेवू का? डाळ वाटायची ना?
डाळ वाटायची ना थोडीशी काहीतरी.
हा. हे सगळं फोडणी ना, मसाला, कढीपत्ता, लसूण.
हा. शिजली आता. आता फोडणी देतो. डाळ शिजून घेतली.
हा, ती वाईट करून घेते. नाही वाटायची का मग?
हा हा, गार घालायची आता काय वाटी.
टाकू का तेल याच्यात?
हा.
किती चमचे?
हे मसाला टाकायचा का याच्यात?
नाही, परतून घ्यायचं, मग टाकायचं पाणी गरम करून.
हे बघ, तापाया ठेवलंय, 2 चमचे तेल टाकलंय. आता काय टाकायचं? लसूण टाकीते. आज पाणी टाक ना आता, मग आता काय टाकायचं पाणी? आता लसूण तळला का चांगला का मग मसाला टाकीतो. हे का हळद आहे का मसाला आहे का हे का याचा मसाला आहे का लाल तिखट आहे. हे बघ, कढीपत्ता टाकीते. आता टाकू आता मसाला तळून घेतो. हळद, मग काळा मसाला, लाल तिखट, धने पावडर टाकू का? आपल्याला मसाला टाकीते. परतून घेतलाय. कोथिंबीर टाकली आता. आता डाळीत गरम पाणी टाकीते. मसाला मस्त चांगला परतलाय, टाकायचं पाणी.
टाकू का?
आता टाकू का पाणी?
हा.
हे इकडं झालं.
ही आमटी पातळच असते ना आजी?
हा, आमटी पातळच राहती काय. आता आता मोठ्या गॅसमध्ये आमटी उकळून देऊ. आता मीठ टाकलंय, टाकू का मीठ? त्याला उकळून देऊ, मग उतरून घेऊ. मग आता भाकरी संग काला करून घेऊ, खाऊ आमटीचा. जल्दी काले एक या बाजरीच्या भाकरी संग. आता आता चपाती संग खायची. आता फोडणी दिली तर मस्त वास येतोय आमटीचा काळ्या मसाल्यात. मस्त उकळली,
हा. हम्म?
मस्त उकळती. उकळ म्हणा बाई, कवर आहे ती.
हा.
उकळ म्हणा, कवर आहे आता.
हा, बसा आता. आजीने केलेली आमटी जेवढी छान दिसते ना तेवढीच एकदम भन्नाट चवीला झाली होती. खाण्यापेक्षा सगळ्यांनी ही आमटी पिऊनच घेतली, एवढी छान या आमटीची चव झाली होती.